नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. बालकवींची फुलराणी ही नितांत सुंदर कविता मराठी भाषेतील काव्य सौंदर्याचे एक मनोहर शब्दशिल्प आहे. या कवितेतील कल्पकता, तिचे भाषावैभव, भावलाघव हे सगळे इतके मोहक आहे की बालकवी म्हटल्यावर फुलराणीचीच आठवण व्हावी. हिरव्या हिरव्या गवताच्या मखमालीच्या गार गालिच्यावर फुलराणी खेळत होती. आईबरोबर झोपाळ्यावर बसून गाणी गावीत आणि आनंदानं रमावं हेच त्या अल्लड, अवखळ आणि अजाण मुलीचे जीवन होते. या तिच्या जीवनक्रमात एकदा खट्याळ वाऱ्याची एक झुळूक आली. फुलराणीच्या अजाण अबोध मनात त्या वाऱ्याने एक विचाराची लहर सोडून दिली. संध्यासमयीचा रविकिरण फुलराणीला आवडला का असे त्या वाऱ्याने मिश्किलपणाने हसत विचारल्यावर फुलराणीच्या मनात जणू प्रेमाचा कोमल अंकुर उमलला आणि ती लाजून चूर झाली. त्या संध्याकाळनंतरच्या रात्रीत सगळे जग झोपी गेले, पण बेचैन झालेली फुलराणी मात्र जागीच राहिली. रात्री रानातल्या वनदेवता प्रकट झाल्या, हसू नाचू बागडू लागल्या. सगळे रान वनदेवतांच्या आगमनामुळे प्रफुल्लित झाले. फुलराणी मात्र आपल्याच प्रेमस्वप्नात दंग होती. आकाशात कुणी कुणाशी प्रेमाचे चाळे करीत होते. आभाळातल्या प्रेमदेवता अवखळ वाऱ्याच्या संगतीत फिरत फिरत अवनीवर आल्या आणि त्या देवतांनी म्हटले, हीच आमची फुलराणी. रात्र संपली, पहाट झाली. अनादी काळापासून अनंतापर्यंत चाललेली आकाशातील ग्रहताऱ्यांची शर्यत सूर्याच्या आगमनाची चाहूल लागताच दृष्टीआड झाली. पृथ्वी जणू धुक्याचे धुसर वस्त्र लेवून प्रातःकाली आनंदात रमली होती. फुलराणी मात्र आपल्याच विश्वात विरहत होती. तेवढ्यात उभ्या आकाशाचा जणू विवाह मंडप झाला. नित्य नवा भासणारा सूर्यप्रकाशाचा रुपेरी झोत दाही दिशामधून आकार घेऊ लागला. प्रातः गान करणारे पक्षी रंगीबिरंगी पिसाऱ्यांचे अंगरखे घालून आकाशाच्या विस्तीर्ण विवाह मंडपात झेपावू लागले. लाल फेटे बांधलेले अरुणशिखी कोंबडे पहाट झाल्याचे तारस्वरात आरवून जगाला सांगू लागले. गाणारा चंडोल सौभाग्यकांक्षिणी फुलराणीच्या लग्नाची वार्ता दाही दिशांना पोचवू लागला. सगळे पक्षी, सगळे जग गाऊ लागले, नाचू लागले. झऱ्याचे पाणी वाद्यांचा ताल सांभाळ लागले. वंशवनात फिरणारा वारा सनईच्या सुरांनी आसमंत प्रसन्न करू लागला आणि सकाळ झाली. काल संध्याकाळी दिसलेला रविकिरण पुन्हा दिसला. निसर्गराजाने उभारलेला दवाचा अंतरपाट दूर झाला आणि रविकिरणाचे फुलराणीशी लग्न झाले.
फुलराणीच्या आशा आकांक्षा सफल झाल्या. सगळी सृष्टी या प्रेमविवाहाने प्रमुदित झाली, प्रसन्न झाली. रोज सूर्य उगवताना आपण सारेच पाहतो. बालकवींच्या प्रतिभेला मात्र या नित्य परिचयाच्या घटनेतून चिरस्मरण असे काव्य सुचले. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. गोड निळ्या वातावरणात अव्याज मने होती डोलत. प्रणयचंचला त्या भ्रुलीला अवगत नव्हत्या कुमारिकेला. आईच्या मांडीवर बसुनी झोके घ्यावे गावी गाणी, याऊनी ठावे काय तियेला साध्या भोळ्या फुलराणीला. पुरा विनोदी संध्यावात डोल डोलवी हिरवे शेत, तोच एकदा हासत आला चुंबून म्हणे फुलराणीला. छानी माझी सोनुकली ती कुणाकडे ग पहात होती, कोण बरे त्या संध्येतून हळूच पाहते डोकावून. तो रविकर का गोजीरवाणा आवडला आमुच्या राणींना. लाज लाजली या वचनांनी साधी भोळी ती फुलराणी. आंदोली संध्येच्या बसुनी झोके झोके घेते रजनी. त्या रजनीचे नेत्रविलोल नभी चमकते ते ग्रहकोल. जादूटोणा त्यांनी केला चैन पडेना फुलराणीला. निजली शेते निजले रान निजले प्राणी थोर लहान. अजून जागी फुलराणी ही आज कशी ताळ्यावर नाही. लागेना डोळ्याशी डोळा काय जाहले फुलराणीला. या कुंजातून त्या कुंजातून इवल्याशा या दिवट्या लावून. मध्यरात्रीच्या निवांत समयी खेळ खेळते वनदेवी ही. त्या देवीला ओव्या सुंदर निर्जर गातो त्या तालावर. झुलुनी राहिले सगळे रान स्वप्नसंगमी दंग होऊन. प्रणयचिंतनी विलन वृत्ती कुमारिका ही डोलत होती. डुलता डुलता गुंग होऊनी स्वप्ने पाहे मग फुलराणी. कुणी कुणाला आकाशात प्रणय गायने होते गात. हळूच मागुनी आले कोण कुणी कुणा दे चुंबनदान. प्रणय केळ हे पाहुन चित्ती विरह हार्ता फुलराणी होती. तो व्योमीच्या प्रेमदेवता वाऱ्यावरती फिरता फिरता हळूच आल्या उतरून खाली फुलराणी सह करण्या केली. परस्परांना खुणोनी नयनी त्या वदल्या ही अमुची राणी. स्वर्गभूमीचा जुळवीत हात नाच नाचतो प्रभात वात. खेळूनी दमल्या त्या ग्रहमाला हळूहळू लागती लपावयाला. आकाशाची गंभीर शांती मंद मंद ये अवनीवरती. विरू लागले संशयजाल संपत ये विरहाचा काल.
शुभ्र धुक्याचे वस्त्र लेऊनी हर्षनिर्भरा नटली अवनी. स्वप्नसंगमी रंगत होती तरीही अजुनी फुलराणी ती. तेजोमय नव मंडप केला लख पांढरा दहा दिशाला. जिकडे तिकडे उधळती मोती दिव्य वऱ्हाडी गगनी येती. लाल सुवर्णी झगे घालुनी हासत हासत आले कोणी. कुणी बांधिला गुलाबी फेटा झकमकणारा सुंदर मोठा. आकाशी चंदोल चालला हा वाग्निश्चय करावयाला. हे थाटाचे लग्न कुणाचे साध्या भोळ्या फुलराणीचे. गाऊ लागले मंगलपाठ सृष्टीचे गाणारे भाट. वाजवी सनई मारुत राणा कोकिळ घे तानावर ताना. नाचू लागले भारद्वाज वाजवितो निर्झर पखवाज. नवरदेव सोनेरी रविकर नवरी ही फुलराणी सुंदर. लग्न लागते सावध सारे सावध पक्षी सावध वारे. दवमय हा अंतपाट फिटला भेटे रविकर फुलराणीला. वधूवरांना दिव्य रवांनी कुणी गायली मंगलगाणी. त्यात कुणीसे गुंफित होते परस्परांचे प्रेम अहाते. आणिक तेथील वनदेवीही दिव्य आपुल्या उच्छवासाही लिहित होत्या वातावरणी फुलराणीची गोड कहाणी. गुंतत गुंतत कवी त्या ठाई स्फूर्तीसह विहराया जाई. त्याने तर अभिषेकच केला नवगीतांनी फुलराणीला. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बालकवींना जयंतीनिमित्त विनम्र आदरांजली. धन्यवाद.